मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. चोरीच्या गुन्ह्यातील फरारी असलेल्या दोघांना म्हसवड पोलिसांनी अटक केली आहे. महेश बबलू चव्हाण आणि रंगनाथ मुरलीधर चव्हाण, दोघे राहणार चव्हाणवाडी, पानवण, तालुका माण अशी संशयितांची नावे आहेत. याबाबत माहिती अशी की महेश आणि रंगनाथ चव्हाण या दोघांवर सन दोन हजार एकोणीसमध्ये चोरीचा गुन्हा दाखल आहे. या प्रकरणी पोलिसांनी वडूज जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. या खटल्याच्या सुनावणीसाठी हे दोघे हजर न राहता सहा वर्ष अजामीनपात्र वॉरंट निघून फरारी होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या पथकाने दोन्ही संशयितांचा तांत्रिक माहितीच्या आधारे तसेच गोपनीय यंत्रणा सतर्क करून माहिती घेऊन शिताफीने पकडले. या कारवाईत पोलीस हवालदार भगवान सजगणे, नीता पळे, योगेश सूर्यवंशी, अभिजित भादुले, युवराज खाडे यांनी सहभाग घेतला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.